तर मित्रांनो, आत्ता आम्ही आलेलो आहोत ब्रह्मगिरीच्या टेकडीवर. आता आम्ही दुर्ग भंडाराकडे प्रवास चालू केलेला आहे आमचा. तर आम्ही माकडांशी फाईट करून वगैरे इथपर्यंत पोचलो आहे, कारण की खाली कॅमेरा नव्हतं काढू शकत मी आणि आज आपल्याकडं बिचकी वगैरे नव्हती, कारण की या गडावर जेव्हा येतो तेव्हा माकडं खूप भेटतं आपल्याला पायऱ्यांच्या इथं. आणि तिथं जर आहे ना गाईड वगैरे भेटतं आपल्याला. एक गुफा आहे तिथं, मारुतीचं मंदिर, हनुमानाची एक अशी मूर्ती पण आहे दगडात कोरलेली. तर मग तिथं आपल्याला बिचकी असणारे माणसं भेटतं, म्हणजे गाईड भेटतं की जे आपलं माकडांपासून संरक्षण करतात. तर मग तुम्ही ते मा गाईडला पण घेऊ शकता, त्यांचे काहीतरी चार्जेस असतात. आज आम्ही आलो तेव्हा तर कोणी नव्हतं, कारण की आम्हाला लेट झालेलं यायला. आणि आत्ता आम्ही दुर्ग भंडाराकडे चाललो आहे.
Brahmagiri पर्वतावरील जटा मंदिर या मंदिराच्या मागून जाणारी वाट आपल्याला दुर्ग भंडार किल्ल्याकडे नेते. दुर्ग भंडार नावाचा किल्ला एका कडेला असेल असे अनेक जणांना माहीत देखील नाही. ही वाट आपल्याला Brahmagiri पर्वतावरील दुर्ग भंडार किल्ल्याच्या एका कडेला आणते आणि इथून चालू होतो थरारक असा दुर्ग भंडार किल्ल्याचा प्रवास. निर्माणकर्त्यांनी मऊ लोण्याला कापावे असे दगडाला कापून खालती उतरणाऱ्या पायऱ्या खोदल्या आहेत. या पायऱ्या संपल्यानंतर एक दरवाजा लागतो आणि या दरवाजातून बाहेर पडलो तर आपल्याला Brahmagiri पर्वतावरील दुर्ग भंडार या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजेच तेथील दगडी पूल. या पुलावर आपण पोचतो. हा पूल दोनशे पन्नास फूट लांब आणि पाच फूट रुंद आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे याच्या दोघी बाजूस अंदाजे या पुलाचे वैशिष्ट्य म्हणजे याच्या दोन्ही बाजूस अंदाजे एक हजार फूट खोल दरी आहे. इथे वाऱ्याचा जोर देखील मोठ्या प्रमाणात असतो.
मित्रांनो, तुम्ही पाहत आहात आपण आता दुर्ग भांडार किल्ल्यावर आलोय. तर या किल्ल्याची रचना अशी होती की पूर्वी या किल्ल्याचा दरवाजा इथपर्यंत असा पूर्ण मातीत गाडलेला असायचा. आताच्या पिढीने तो नवीन खोदून पूर्ण असा केला. पूर्वी गाडलेला दरवाजा का अर्धा गाडलेला दरवाजा याचं कारण असं की येणारं सैनिक इथून असं घासत जायचं आणि त्याच्यामुळे त्याला पूर्ण न जाता आल्यामुळे आपलं सैनिक त्याला मान ओढायचे त्याचे. त्याचं कारण असं की ते पूर्ण आतमध्ये जाऊ शकत नव्हते.
तर आता तुम्ही पहिल्यांदा आलात नाशिकला ट्रेकिंगला आणि आता पहिलाच एक्सपिरियन्स एवढा भयानक आहे, तुम्हाला काय कसं वाटतंय तुला?
थंडी लागते खूप.
हं.
मजा येते पण खूप गड किल्ल्यावरती फिरायला.
चल मामा लवकर चल.
याच्यामध्येच टाक पर्सन.
मित्रांनो घाबरू नका, घाबरू नका, तुमच्या सगळ्यांचा पहिला एक्सपिरियन्स आहे.
कातरात कोरलेल्या पायऱ्याप्रमाणे जसं आपण उतरलो तशाच आपल्याला आणखी त्याच प्रकारच्या पायऱ्या दिसतात. ह्या चढून गेल्यावर आपला प्रवेश होतो तो म्हणजे मुख्य गडावर. गडावरती आपल्याला दोन तळे दिसतात, त्याचप्रमाणे काही वास्तू देखील आढळून येतात. ह्या पुढे गेल्यावर आपण मुख्य गडाच्या कमानीजवळ अर्थात मुख्य गडाच्या कडेला पोचतो, जेथे तटबंदी आहे.
आता थोडा पाऊस उतरलाय पण भीती वाटतेच, कारण की पावसामुळं आम्हाला खूप लेट झाला. आम्ही तिकडनं आलोय फार. ते दिसत असेल तर मी तुम्हाला दाखवलं, पण विजा वगैरे खूप कडकडत होतं. आता थोडंसं बंद झालेलं आहे, समोर दिसतो आहे.
Brahmagiri पर्वतावरून दिसणारा त्र्यंबकेश्वरचा नजारा अतिशय सुंदर होता. त्याचप्रमाणे रात्र खूप झाल्यामुळे आम्हाला टॉर्च लावून उतरावे लागत होते. हे दृश्य मी दुसऱ्यांदा गडावरती गेल्याचे आहे. जर व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.